नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालकांसंदर्भातल्या ज्या चालू घडामोडीमध्ये म्हणजे आता 2024-25मध्ये ज्या योजना आहेत त्या आपण बघणार आहोत. त्यामध्ये करंटमध्ये चालणारी योजना आहे लखपती दीदी योजना. तर बघा, ग्रामीण भागातील स्वयंसहायता बचत गटातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी लखपती दीदी ही योजना राबवण्याचा निर्णय केंद्र सरकारने केव्हा तर 29 नोव्हेंबर 2023 रोजी घेतला होता. तर आणि आपण हे सिम्प्लिफाईड इयरबुक 2024मधून हे रिवाईज करत आहोत. तर या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांना शेतीच्या कामासाठी उपयुक्त असलेले ड्रोन उपलब्ध करून दिले जाणार असून याद्वारे महिलांना दरमहा 1 लाख रुपयाचे उत्पन्न मिळू शकते. तर या योजनेचे वैशिष्ट्य काय आहे ते बघूया. ते बघा, 15,000 प्रगतिशील महिला बचत गटांना म्हणजे 15,000 प्रगतिशील महिला बचत गटांना 2024-25 पासून 2 वर्षासाठी ड्रोन पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी 1261 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर यामध्ये 10 ते 15 गावाचे एक क्लस्टर तयार करून ड्रोनचा वापर केला जाणार आहे. ड्रोन खरेदी करण्यासाठी केंद्र सरकारकडून 80% रक्कम किंवा जास्तीत जास्त 8 लाख रुपये बचत गटांना दिले जाणार आहे. उर्वरित रक्कम बचत गटांनी राष्ट्रीय शेती पायाभूत अर्थपुरवठा सुविधा कडून कर्जाच्या रूपात उभी करायची आहे. त्यावर केवळ 3% व्याज आकारले जाईल. बचत गटातील एका किमान 10वी उत्तीर्ण असलेल्या महिलेला ड्रोन चालविण्याचे प्रशिक्षण दिले जाईल आणि या गटातील एक मदतनीसला 15 दिवसाचे प्रशिक्षण दिले जाईल. ड्रोन खरेदी व त्याच्या दुरुस्तीच्या संदर्भात बचत गटाला मुख्य खत कंपनी मदत करणार आहे. प्रधानमंत्री किसान ड्रोन केंद्र. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 30 नोव्हेंबर 2023 रोजी प्रधानमंत्री महिला किसान ड्रोन केंद्राचा शुभारंभ केला आणि हे केंद्र महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन प्रदान करेल, जेणेकरून ते या तंत्रज्ञानाचा उपयोग उदरनिर्वाहासाठी करू शकतील. मिशन इंद्रधनुष्य सुरुवात केव्हा झाली होती? तर 25 डिसेंबर 2014ला मिशन इंद्रधनुष्य सुरू करण्यात आलं होतं. कोणत्या मंत्रालयाद्वारे? तर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे. सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत लसीकरण न झालेल्या किंवा अंशतः लसीकरण झालेल्या 89 लाखहून अधिक बालकांना पूर्ण लसीकरण करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली होती. कोणती? मिशन इंद्रधनुष्य. मिशन इंद्रधनुष्य हे ग्रामीण स्वराज्य अभियान आणि विस्तारित ग्राम स्वराज्य अभियान अंतर्गत मुख्य योजनांपैकी एक ओळखले जाते आणि यामध्ये 12 लस प्रतिबंधक रोगाविरुद्ध लसीकरण प्रदान केले जाते. ते 12 रोग कोणते आहेत जे मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत येतात? तर बघा, डिप्थीरिया, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षयरोग, हेपॅटायटिस बी, मेंदूज्वर आणि निमोनिया, रोटा व्हायरस लस, हिमोफिल्स इन्फ्लुएन्झा टाईप बी, जापानी एन्सिफ्लायटिस, त्यानंतर आहे न्युमोकोल कॅन्युगेट लस आणि गोवर रुबेला असे हे 12 रोग येतात मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत प्रतिबंधक रोग म्हणजे या रोगांवर प्रतिबंध करण्यासाठी ही लस दिली जाते. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत जे लस देण्यात येते ते. तर त्यानंतर बघा, इंटेन्सिफाईड मिशन इंद्रधनुष्य हे काय आहे? तर हे केव्हा सुरू करण्यात झालं? तर ऑक्टोबर 2017ला सुरू झाले. इंटेन्सिफाईड मिशन इंद्रधनुष्य हे ऑक्टोबर 2017ला सुरू झाले. तर का तर या अंतर्गत शहरी भागात अधिक लक्ष केंद्रित करण्यात आले. शहरी भागासाठी आहे आधी हा काय इंटेन्सिफाईड मिशन इंद्रधनुष्य ऑक्टोबर 2017ला सुरू झाला. डिसेंबर 2018पर्यंत 90%पेक्षा जास्त लसीकरण सुनिश्चित करण्यासाठी निवडक जिल्हे आणि शहरामध्ये लसीकरण कव्हरेज सुधारण्यासाठी लक्ष करण्यात आले आहे याद्वारे. त्यानंतरचा आपण मुद्दा बघूया. दिव्यांग मुलांसाठी अंगणवाडी प्रोटोकॉल. 28 नोव्हेंबर 2023 रोजी नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे आयोजित केलेल्या राष्ट्रीय पोच कार्यक्रमामध्ये केंद्रीय महिला व बालविकास आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री स्मृती इराणी यांनी दिव्यांग मुलांसाठी अंगणवाडी प्रोटोकॉलचा शुभारंभ केला. त्यावेळेस म्हणजे 2023मध्ये केंद्रीय महिला व बालविकास आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री ह्या स्मृती इराणी होत्या. आत्ता करंटमध्ये 2025मध्ये अन्नपूर्णा देवी म्हणून आहेत, त्या केंद्रीय महिला व बालविकास मंत्री आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आपला मुद्दा हा होता की दिव्यांग मुलांसाठी अंगणवाडी प्रोटोकॉल यांचा म्हणजे शुभारंभ कोणत्या कार्यक्रमात करण्यात आला? तर राष्ट्रीय पोच कार्यक्रमाअंतर्गत 2023ला, लक्षात ठेवायचं. कुठं? तर दिल्लीतील विज्ञान भवन या ठिकाणी. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा आपण अभ्यासणार आहोत, म्हणजेच आपल्या करंटमध्ये आहे, आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे म्हणून घेत आहोत आपण. आयुष्यमान आरोग्य मंदिर. केंद्र सरकारद्वारे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत राज्यातील आयुष्यमान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्राची नावे बदलण्यात येणार आहेत आणि त्यामध्ये केंद्राची नावे बदलून आयुष्यमान आरोग्य मंदिर करण्यात येणार आहे. आरोग्यम परम धनम ही या केंद्राची नवीन टॅगलाईन असणार आहे. भारतामध्ये सध्या 1.6 लाखाहून अधिक ABWSC आहेत आणि या केंद्राद्वारे लोकांच्या घराजवळ माता आणि बाल आरोग्य सेवा, मोफत अत्यावश्यक औषधे आणि निदान सेवा यासह सर्वसमावेशक प्राथमिक आरोग्य सेवा प्रदान करण्याच्या उद्दिष्टाने हे म्हणजे करण्यात आलेले आहे. 2018मध्ये केंद्र स्थापन करण्याचा निर्णय झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 14 एप्रिल 2018 रोजी छत्तीसगडमध्ये विजापूर जिल्ह्यातील झांगला येथे पहिले HWC केंद्र सुरू केलेले आहे. म्हणजेच काय तर आयुष्यमान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्राची स्थापना म्हणजे सुरुवात केली आहे 2018ला. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा आपण अभ्यासणार आहोत, म्हणजे योजना संदर्भातच आहे. श्री आदिशक्ती विकास व प्रोत्साहन अभियान राज्यातील 18,000पेक्षा जास्त गावातील राज्यातील 18,000पेक्षा जास्त गावातील संघर्षाच्या मुद्द्याची समोपचाराने सोडवणूक करता यावी यासाठी राज्य सरकारने जुलै 2007मध्ये सुरू केलेल्या म्हणजे महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेला उत्तम प्रसिद्ध. म्हणजे हे बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम केव्हा सुरू झाली होती? जुलै 2007मध्ये. तर या मोहिमेला उत्तम प्रसिद्धी मिळाल्याने महाराष्ट्र सरकारने हे श्री आदिशक्ती विकास व प्रोत्साहन अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणत्या सरकारचा आहे? महाराष्ट्र सरकारचा आहे. श्री आदिशक्ती विकास व प्रोत्साहन अभियान. तर त्याचा उद्देश काय? गावातील महिलांचा विकास, सन्मान आणि आदर राखणाऱ्या गावांना 12 निकषाच्या चाचणीवर या अभियानात पुरस्कार दिले जाणार असून हे पुरस्कार गाव, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य पातळीवर राहणार आहे आणि पुरस्काराची रक्कम 10 लाखापासून सुरू होणार आहे. राज्यामध्ये एकूण 28,813 ग्रामपंचायती आहेत. 28,813 ग्रामपंचायती आहेत राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये. त्यानंतरचा आपण त्यानंतर पुढचा मुद्दा अभ्यासणार आहोत, जिल्हा उज्ज्वला समिती. जिल्हा उज्ज्वला समिती काय आहे, कशासाठी आहे ते बघणार आहोत आपण. बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्याची निवड आता जिल्हास्तरीय समिती करणार आहे. यासाठी केंद्र सरकारने जिल्हा उज्ज्वला समिती स्थापन करण्याचे निर्देश दिले आहे आणि समितीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी असतील. सप्टेंबर 2023मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेअंतर्गत 75 लाख नवीन कनेक्शन देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यासाठी केवळ पात्र कुटुंबांना लाभ मिळावा यासाठी जिल्हास्तरीय समितीच्या नियमित बैठका घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केव्हा मे 2016मध्ये केंद्र सरकारमध्ये स्वच्छ इंधन उत्तम जीवनाचा नारा देत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली होती आणि यापूर्वी लाभार्थ्याची निवड तेल कंपन्यांकडून सरकारने ठेवलेल्या मानकानुसार केली जात होती. तर आता जिल्हा उज्ज्वल समिती आहे की जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावणार आहे जिल्हा उज्ज्वल समिती, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा आपण मुद्दा अभ्यासणार आहोत, लेक लाडकी योजना. राज्यामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय 10 ऑक्टोबर 2023 रोजीच्या मंत्रिमंडळात घेण्यात आलेला आहे. तर ही योजना कशी राबवण्यात येणार आहे?
तर माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित करून म्हणजे यामध्ये लेक लाडकी योजनेमध्ये हे मिळवण्यात येणार आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. आणि 1 एप्रिल 2023 पासून जन्मणाऱ्या मुलींसाठी ही योजना राबविण्यात येईल. 1 एप्रिल 2023 नंतर कुटुंबात जन्मणाऱ्या 1 अथवा 2 मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे अशी अट आहे. पिवळ्या व केसरी रेशनधारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर 5,000 रुपये, मुलगी इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, सहावीत गेल्यावर 7,000 रुपये आणि 11वीत गेल्यावर 8,000 रुपये, तिची वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये अशा रीतीने त्या मुलीस एकूण किती 1,01,000 रुपये लाभ मिळणार आहे. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2 पंतप्रधान मातृवंदना योजना 2 लागू करण्याची घोषणा महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने 9 ऑक्टोबर 2023 रोजी केलेली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवायचं, कारण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेवर प्रश्न आधीच्या एक्झामला आलेले आहेत. आणि ही योजना आहे प्रधानमंत्री मातृ योजना 2 म्हणजे दुसरा टप्पा, तर त्यामध्ये काही बदल आहेत. तर ही केव्हाची आहे तर 9 ऑक्टोबर 2023. पहिल्या अपत्यासाठी 5,000 रुपयाची सरकारी मदत कायम ठेवतानाच म्हणजे बरोबर आहे, प्रधानमंत्री मातृ योजना अंतर्गत 5,000 रुपये मिळायचे. तर आता दुसरं अपत्य मुलगी असेल तर महिलांना अधिकचे 6,000 रुपये राज्य सरकार देणार आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना हा 2017 पासून भारत सरकारने चालवला जाणारा मातृत्व लाभ कार्यक्रम आहे. 19 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी पहिल्या जिवंत अपत्यासाठी सहसत रोख हस्तांतरण योजना आहे. कोणती? प्रधानमंत्री मातृवंदना योजना. पण पंतप्रधान म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2 हे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने 9 ऑक्टोबर 2023 रोजी हे म्हणजे सुरू केली आहे 2023 पासून, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आपण अभ्यासणार आहोत, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना. राज्यातील 1 कोटी महिलांना शक्तिगट किंवा महिला बचत गटाच्या प्रवाहात आणण्याचे उद्दिष्ट ठेवून त्यांना स्वयंपूर्ण करण्याचा संकल्प करणारी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना राबवली जाणार आहे. 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुख्यमंत्री कार्यालयाचे या अभियानावर पूर्ण लक्ष असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील 2.5 लाख महिलांना बचत गटाशी जोडले जाईल. आमदार निधीतून प्रत्येकी 20 लाख रुपये तसेच जिल्हा नियोजन समिती आणि सरकारच्या विविध विभागाकडून त्यांना निधी दिला जाणार आहे.
त्यानंतर आपण प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने 4 ऑक्टोबर 2023 रोजी उज्ज्वला योजनेअंतर्गत LPG cylinder वर दिले जाणारे अनुदानाच्या 20 रुपया 200 रुपयावरून 300 रुपयापर्यंत वाढवले आहे. मे 2016मध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली होती किंवा मे 2016ला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना मे 2016ला सुरू करण्यात आली होती. आणि आत्ता 4 ऑक्टोबर 2023 रोजी काय झालं तर या योजनेअंतर्गत जे LPG cylinder आहे त्याच्यासाठी अनुदान 200 रुपये दिले जात होते, तर ते आता 300 रुपये देण्यात येणार आहेत. LPG सारखे स्वच्छ स्वयंपाकाचे इंधन ग्रामीण आणि वंचित कुटुंबांना उपलब्ध करून देणे ह्या योजनेचा उद्देश आहे. 2026पर्यंत या योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सरकारने 2026पर्यंत पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त 75 लाख मोफत LPG gas cylinder जोडण्यासाठी 1650 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यानंतरची योजना बघणार आहोत, ते बघा, महत्त्वपूर्णच आहे. क्रिओ फॉर गुड म्हणजे CRIIO दिलेला आहे. क्रिओ फॉर गुड. केंद्रीय शिक्षण आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी मुली आणि मुलांमध्ये लैंगिक समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी जो क्रिओ फॉर गुड हे नवीन ऑनलाईन आणि जीवन कौशल्य शिक्षण मॉडेलचे अनावरण केलेले आहे. अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, युनिसेफ आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तर क्रिओ फॉर गुड ही लैंगिक समानतेला चालना देणारी, मुलींना जीवन कौशल्याने सुसज्ज करणारी आणि खेळामध्ये त्यांच्या सहभागास प्रोत्साहन देणारी क्रिकेट आधारित 8 ॲनिमेशन चित्रपटाची मालिका आहे. लक्षात ठेवायचं. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आपण अभ्यासणार आहोत, आयुष्यमान भव अभियान. आयुष्यमान भव अभियान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 13 सप्टेंबर 2023 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आयुष्यमान भव अभियानाचा शुभारंभ केला. 17 सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस असतो 17 सप्टेंबर. ते 1 डिसेंबर 2023 दरम्यान हे अभियान राबवण्यात आले. यामध्ये गरीब तसे मध्यमवर्गीयावर मोफत उपचार करण्यात आले आहे. राष्ट्रपतींनी आयुष्यमान भव पोर्टलचे उद्घाटन केले. देशातील अगदी दुर्गम भागातील लोकांना आणि दुर्लक्षित घटकांनाही सहज आणि परवडणाऱ्या किमती आरोग्य सुविधा मिळावी यासाठी हे या अभियानाचा उद्देश आहे. आयुष्यमान भव पोर्टलचे उद्घाटन कोणी केले? राष्ट्रपतींनी केले. किंवा तर केव्हा केलं तर 2023, लक्षात ठेवायच्या. हे जे 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2023 दरम्यान हे अभियान राबवण्यात आले होते. तर 13 सप्टेंबर रोजी हे करण्यात आलेलं आहे आयुष्यमान भव पोर्टल, लक्षात ठेवायचं. श्रमविद्या शैक्षणिक कर्ज योजना. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणात खंड पडू नये यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने श्रमविद्या शैक्षणिक कर्ज योजना आणली आहे. या योजनेत 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलामुलींना शून्य अथवा अल्प दराचे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा बघणार आहोत आपण समर्थ मोहीम. समर्थ मोहीम ही काय आहे तर महत्त्वाची आहे, कारण आपल्याला संगणक अभ्यासक्रमाला दिलेला आहे. तर बघा, समर्थ मोहीम ग्रामपंचायत स्तरावर डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्रीय ग्राम विकास आणि पंचायत राज मंत्री गिरिराज सिंह यांनी ही समर्थ मोहीम सुरू केलेली आहे. 50,000 ग्रामपंचायतीमध्ये डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी समर्थ मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मुद्द्यामध्ये महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं तर हे समर्थ मोहीम कशासाठी आहे तर ग्रामपंचायतीच्या डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी समर्थ मोहीम आहे, लक्षात ठेवायचं. आझादी का अमृत महोत्सवाचा भाग म्हणून लखनौमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आली. आझादी का अमृत महोत्सवचा भाग म्हणून लखनौमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. ही मोहीम 1 फेब्रुवारी ते 15 ऑगस्ट 2023 दरम्यान पार पडलेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा आपण बघणार आहोत पोषण भी पढाई भी. केंद्रीय मंत्री त्यावेळेसच्या होत्या स्मृती इराणी यांनी 10 मे 2023 रोजी पोषण भी पढाई भी योजनेचा शुभारंभ केला. इसवी सन लक्षात ठेवायचं, 10 मे 2023 पोषण भी पढाई भी योजनेचा शुभारंभ केव्हा झाला? पोषण भी पढाई भी योजनेचा शुभारंभ केव्हा झाला तर 10 मे 2023. बालपण काळजी आणि शिक्षण मजबूत करणे. बालपण काळजी आणि शिक्षण मजबूत करणे या म्हणजे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये नमूद केलेल्या प्रत्येक क्षेत्रातील मुलांचा सर्वांगीण विकास करणे हा मुख्य उद्देश आहे. पोषण भी पढाई भी 2023ची योजना आहे, लक्षात ठेवायचा. मुख्य उद्देश काय आहे? बालपण काळजी आणि शिक्षण मजबूत करणे हा मुख्य उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा आपण अभ्यासणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना. महाराष्ट्राच्या महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या बालसंगोपन योजनेच्या नावात बदल करण्यात आलेला आहे. बालसंगोपन योजना आधीची होती, त्यामध्ये नावात बदल करण्यात आलेला आहे. आणि आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना या नावाने कार्यान्वित करण्यात आलेले आहे. या योजनेचा महिला व बालविकास विभागामार्फत काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या 60,000हून जास्त बालकांना लाभ मिळणार आहे. त्यामध्ये त्यामध्ये काय, अपंग, निराश्रित, निराधार, बेघर, संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेल्या 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींना संस्थेत दाखल करण्याऐवजी पर्यायी कुटुंब उपलब्ध करून देणे व संस्थेतील वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरणात त्यांचे संगोपन व विकास घडवून आणण्यासाठी राज्यात बालसंगोपन योजना सुरू करण्यात आली होती. जी बालसंगोपन योजना आहे त्याच योजनेचं नाव आता काय झालेलं आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना असं नाव झालेलं आहे. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा अभ्यासणार आहोत. बघा, विज्ञान ज्योती कार्यक्रम. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणिताच्या विविध क्षेत्रात महिलांचे प्रतिनिधित्व वाढावे यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने विज्ञान ज्योती हा अनोखा उपक्रम सुरू केलेला आहे. यामध्ये महाराष्ट्र, बिहार आणि ओडिसाच्या ग्रामीण भागातील 116 मुलींचा सहभाग होता. 2020मध्ये सुरू झाल्यापासून उच्च शिक्षणासाठी STEM म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणितकडे झुकलेल्या इयत्ता 9वी 12वीच्या केवळ 30,451 विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा यामध्ये कोणता लक्षात ठेवायचा की हा महिलांसाठी आहे, विज्ञान ज्योती कार्यक्रम महिलांसाठी आहे. आणि कोणत्या महिलांसाठी आहे, तर विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रामध्ये महिलांचे प्रतिनिधित्व वाढावे यासाठी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्र, बिहार आणि ओडिशांच्या ग्रामीण भागातील 160 मुलींचा सहभाग होता. हा जो विज्ञान ज्योती कार्यक्रम आहे यामध्ये आपल्या महाराष्ट्र, बिहार आणि ओडिशा राज्यातील ग्रामीण भागातील 160 मुलींचा सहभाग होता. 2020मध्ये सुरू झालेली ही योजना आहे, म्हणजे हा कार्यक्रम 2020मध्ये सुरू झालेला होता, लक्षात ठेवायचा. 2020 ही योजना आहे, विज्ञान ज्योती कार्यक्रम 2020चा आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं बघूया, संघटन से समृद्धी. हा कंबाईन ग्रुप बीला आलेला एक्झामला प्रश्न पण होता. संघटन से समृद्धी अभियान कोणत्या मंत्रालयाचा होता असा हा प्रश्न होता. संघटन से समृद्धी हा अभियान ग्रामीण विकास मंत्रालयाचा आहे, कारण ग्रामविकास मंत्री गिरीशराज सिंह यांनी 18 एप्रिल 2023 रोजी या अभियानाचा शुभारंभ केला. कोणत्या वर्षीचे आहे हा आपल्याला आता पुन्हा विचारला जाऊ शकतो. केव्हाचा आहे? 2023चे आहे, 18 एप्रिल 2023. मग तारीख लक्षात नाही राहिली तरी चालेल, पण इसवी सन लक्षात पाहिजे. संघटन से समृद्धी हे अभियान केव्हाचे आहे? 2023चे आहे, 18 एप्रिल 2023. संघटन से समृद्धी अभियानाचा शुभारंभ. हे अभियान सर्व पात्र ग्रामीण महिलांना बचत गटाच्या पटलात आणून, ग्रामीण महिलांना बचत गटाच्या पटलात आणून उपेक्षित ग्रामीण कुटुंबांना सक्षम करेल. 10 कोटी महिलांना बचत गटाच्या कक्षेत आणण्याचे सरकारचे लक्ष आहे. किती? 10 कोटी महिलांना बचत गटाच्या कक्षात आणण्याचे सरकारचे काय आहे तर उद्दिष्ट आहे किंवा लक्ष आहे. तर दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाअंतर्गत हे अभियान सुरू करण्यात आलेले आहे. दुसरा प्रश्न अजून तयार होते, संघटन से समृद्धी ही अभियान कोणत्या अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेले आहे? तर दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाअंतर्गत हे अभियान सुरू करण्यात आलेले आहे. कोणतं? संघटनचे समृद्धी अभियान. तर 10 कोटी महिलांना बचत गटाच्या कक्षेत आणण्यासाठी केव्हा सुरू करण्यात आलं? 2023मध्ये. कोणत्या मंत्रालयाद्वारे? तर ग्रामीण विकास मंत्रालयाद्वारे. महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवायचा. महाराष्ट्र मिलेट मिशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते, म्हणजे त्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा 31 जानेवारी 2023 रोजी महाराष्ट्र मिलेट मिशनचा प्रारंभ झाला. 2000 हे पण लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र मिलेट मिशन 2 जानेवारी 2023चा आहे. तर राज्यातील पौष्टिक तृणधान्य उत्पादन क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे आणि त्या उत्पादनांना योग्य हमीभाव मिळावा यासाठी हे महाराष्ट्र मिलेट मिशनसाठी 200 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने संक्रांत भोगी हा दिवस दरवर्षी पौष्टिक तृणधान्य दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जो मकर संक्रांतीचा जो भोगी हा दिवस असतो तो पौष्टिक तृणधान्य दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. पौष्टिक तृणधान्य विशेष महिना आणि संकल्पना कोणत्या आहेत त्या बघा. तर जानेवारीमध्ये मकर संक्रांत असतो भोगी, तर त्यामध्ये कोणतं तृणधान्य? बाजरी. फेब्रुवारीमध्ये हुरडा पार्टी, ज्वारीचे पीक म्हणजे खायला पाहिजे, खातात त्यामुळे. ऑगस्ट श्रावण मास राजगिरा, सप्टेंबर तृण पक्ष राळा, ऑक्टोबर नवरात्री वरही आणि डिसेंबरमध्ये नाचणी किंवा रागी. तर हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी संबंधी ज्या महत्त्वपूर्ण योजना होत्या, जे महत्त्वपूर्ण महिला बालकासंदर्भातल्या या म्हणजे अपडेट होते ते आपण सिम्प्लिफाईड इयरबुक 2024मधून आपण बघितलं. यामधून प्रश्न नक्की येऊ शकते, त्यामुळे व्यवस्थित रिवाईज करून घ्या. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.